आदर्शवत असलेलं नाव हे हणमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं खूप उत्तम योगदान आहे. केवळ उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पडलेल्या संमेलनाचे स्वागताध्यक्षपद सरांकडे होतं आणि भारतातला सर्वात मोठी रोजगार निर्मिती करणारी सरांची संस्था बी बी जी, एक लाखाच्या आसपास सरांनी या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. राजीव खांडेकर मी सरांना अतिशय सन्मानाने पुढे निमंत्रित करते आणि
आदरणीय शरद पवार सर, आदरणीय साळुंखे सर, आदरणीय आशिष मयूर पुरस्कार मिळाले ते आदरणीय राजीव व्यासपीठ.
आदरणीय शरद पवार चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या तीस वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या तीस वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाज पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने जागतिक मराठी गौरव पुरस्काराने सन्मानित.
आणि जागतिक या पुरस्काराचा स्वीकार करतो. या पुरस्काराच्या पाठी.